नमस्कार मंडळी, कशा आहात? ठीक ना? आज आता आपली वैरण काढून झाली, 7 मिनिट आपण काढणार. आज थोडी वैरण आहे, गेले जास्त होते. कालच्यापेक्षा चांगलं फ्रेश आहे, वातावरण देखील फ्रेश आहे. सूर्य मावळतीच्या दिशेनं चरका मारायला लागला. ठीक आहे, चला आता आपण राहिलेल्या पेंड्या तेवढ्या आणूया. आता वैरण नेऊन टाकायला पाहिजे, गायींना फिरवायला आणणार, फिरवून परत गोठा काढायला पाहिजे स्वच्छ करून सगळा शेणघाण काढायला लागणार, धाराची तयारी करायला वेळ झाला आज भरपूर, आज येतानाच वेळ झाला, त्यामुळे जरा आटपा लागून पटकन. चला ठीक आहे.
चिरूला घेऊन फिरवा लागलो आता, चिरूला फिरवायला लागणार. त्या मॅडम अगदी आई गेल्यावर कशा करायला लागल्यात बघा दोघीच्या दोघी. आईला नेले की मला कधी फिरवत्यात, आम्हासनी कधी फिरवत्यात, एकमेकीच्या गळ्यात गळा घालून चालू आहे. मॅडमना फिरवा लागलो आहे. चिरूचं काम आमच्या निवांत असते सगळं, लई फास्ट बी नसते आणि जास्त हळू हळू बी नसते, दिगी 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 काम चालू असते. हे बघा आता येताना कशी फास्ट आली आहे बघा. जाताना स्पीड कमी असते, येताना स्पीड वाढते. घरची ओढ, तिला बांधतो आणि शेलबीला घेतो. शेलबीचा तर फिरवा लागलो शेलबीला. शेलबीची स्पीड किती आहे बघा आता शेलबीची आमच्या. हळू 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 येताना किती स्पीड वाढली बघा. असं शेलबीचं काम आहे आमच्या. दोघींना फिरवून झाले. आता छोट्या मॅडम आमच्या राधा मॅडम या इतक्या ॲग्रेसिव्ह झाल्यात की मगाशी हिने मला पाडलंय, अंगावर उडी मारली सगळं. ही काय बघत नाही, सरळ अंगावर उडी मारायला चालू केली. हा बघा, पळापळी पळापळी पळापळी, सोडलं की थांबायचं नाही, सोडूच तर तिला दम नसतो, एवढी फास्ट व्हायला लागल्या. आणि गाड्या बघत नाही, काय बघत नाही, डायरेक्ट स्पीड वाढवून फास्ट. तशा ह्या दोघी आमच्या कशा गाड्या जर बघितलं तर निदान एक साईडला तर होत्यात किंवा थांबतात तिथे त्या. हे असं म्हणजे एकसारखं स्पीड चालू असते, थांबतच नाही अजिबात कुठं. हो बघा, वडाला लय कशी बघा.
तर कसं होते, 5-5:30 वाजल्यानंतर वाहनांची रहदारी चालू होते या रोडला, त्यामुळे फिरवायला प्रॉब्लेम होतो. आणि उन्हाचं बी बाहेर काढायचं म्हटलं तर मग उन्हाचा तडाखा जास्त असल्यामुळं आपण उन्हाचं बी बाहेर त्यांना जास्त काढू शकत नाही. 4 वाजता बाहेर काढूनच हा सगळं करावं लागतं. कशी पळायला लागल्या बघा, एक ठिकाणी थांबत नाही. लय जास्त एवढी अग्रेसिव्ह व्हायला लागले की काय बोलायचं काम नाही. जशी ताकद वाढेल तसं ती जास्त करावं लागेल. म्हणजे
आता यांना फिरवून आणलंय. आता बाकीचा व्हिडिओ काय मी जास्त करत बसत नाही, कारण आज जायचं आहे सांगोड्याला. आज सांगोड्याची पालखी आहे शेवटची. त्या पालखीचं देखील तुम्हाला दर्शन आज होणार आहे. मी ते देखील शूटिंग तुम्हाला दाखवतो आज, आजच्या ब्लॉगमध्ये टाकतो. चला.
आता आपण आलो सांगोड्यात. सांगोड्याची नरसोबाची मेन मूर्ती बघा, देवळातली प्रतिष्ठापना केलेली मूर्ती, त्याचं दर्शन घेतोय आपण. आणि पालखीला आता सुरुवात झाली. ही नगर प्रदक्षिणा करणारी पालखी चालू झाली, शेवटची पालखी आहे आणि भरपूर गर्दी आहे. दरवेळेपेक्षा यावर्षी गर्दी भरपूर आहे. आणि बारा बलुतेदार हे सगळे सगळ्यांची परंपरा अशी अशी ढोल ताशा, वारकरी संप्रदायाचं भजन, त्यांची दिंडी, असा मोठा कार्यक्रम असतो. आणि ह्या मंदिराला देखील क वर्ग दर्जा प्राप्त झाल्यामुळं जरा इथं सुधारणा बी झाली बऱ्यापैकी चांगली आणि आसपासचे भक्त बी वाढले आहेत. आता मेन पालखी बाहेर पडली आहे. हळूहळू पालखी मार्गस्थ पुढे करत जाणार, तुम्हाला दिसेल आता पुढे जाते. मला जेवढं शूटिंग करता येईल तेवढं मी शूटिंग करण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही नरसोबाची मूर्ती आत पालखीत आहे. गर्दी, गुलालाची उधळण, गुलाल खोबरं खारीक असं उधळली जाते देवावर. आणि कर्नाटकातून देखील भाविक या देवासाठी येतात. हळूहळू पालखी मार्गस्थ पुढे होत चालली आहे. ढोल ताशा, नरगरी ढोल असं देखील वाद्यांचे सगळं मिरवणूक असते यांची. हळूहळू हळू आता पालखी पुढे चालली. हळूहळू आता पालखी पुढे चालली बघा. मी या ठिकाणी आता ब्लॉग थांबवतो.
तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे जेवढे पण व्हिडिओ आम्ही रोज टाकणार ते तुम्हाला दिसतील. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या इंस्टाग्राम चॅनलची सुद्धा लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपलं इंस्टाग्राम चॅनल बघू शकता. आणि जर तुम्हाला ते आवडलं तर तुम्ही त्याला नक्की फॉलो करा व व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे सांगा. नमस्कार, जय गोमाता.